आज दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने सुशिक्षित बेकार अभियंता आणि मजूर सहकारी संस्थांचे लकी ड्रॉ विहित केलेल्या पद्धत पद्धतीचा अवलंब करून काम वाटपाचं लकी ड्रॉ आपण करत आहोत. सुशिक्षित बेकार अभियंत्यासाठी एकोणनव्वद कामं आणि मजूर संस्थासाठी ऐंशी कामांचं काम वाटप आता ह्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांच्या हस्ते होणार आहे. तर मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी लकी ड्रॉ करण्याची परवानगी द्यावी.
सुरुवात करा. किती कामं होते आपली एकूण सांगा पटकन.
एकोणनव्वद कामं सुभेन.
एकूण कामं किती?
एकोणनव्वद एकोणनव्वद होते.
आठ आणि आठ सोळा, एकशे एकोणसत्तर.
एकशे एकोणसत्तर कामं होती, त्यापैकी एकोणनव्वद कामं सुभेसाठी आहेत. ती एकोणनव्वद कामं, त्याच्यावरती आलेला रिस्पॉन्स. आता ह्या एकोणनव्वद कामांचा आपण ड्रॉ काढतोय. रिस्पॉन्स दाखवा. हा रिस्पॉन्स आहे कुठल्या कामाचा आहे? भिवरी गाव शिवरस्ता, कानिफनाथ मंदिर ते उंडरी मार्ग शिवरस्ता, असा हा रस्ता उदाहरणार्थ दाखवलेला आहे. त्याला एकशे वीस सुभेंना हे दाखवलेलं आहे. हम्म हम्म चला पुढं काढा, ड्रॉ काढा. ही कामं एकोणनव्वद, ड्रॉ. ड्रॉ पूर्ण झालेला आहे. ड्रॉची लिस्ट दाखवा.
अशी ही ड्रॉ लिस्ट तयार झालेली आहे. आठ दिवसाच्या आतमध्ये ह्याचे वर्क ऑर्डर करून घ्या. आचारसंहिता नजीकच्या काळात आहे. जर वर्क ऑर्डर आत्ता झाली आणि आचारसंहितेपूर्वी काम चालू झालं तर तुम्हाला आचारसंहितेच्या कालावधीमध्ये सुद्धा ते काम सुरू ठेवता येईल आणि डिसेंबरपर्यंत बिल मिळेल. अदरवाईज आपणाला देयकाच्या बाबतीमध्ये काम जर उशीर चालू झालं तर अडचण निर्माण होऊ शकते. धन्यवाद. आता मजूर सहकारी संस्थांचा एकूण किती काम आहेत?
ऐंशी.
मजूर सहकारी संस्थांसाठी किती?
ऐंशी काम.
ऐंशी काम आहे.
सहा काम आपण जिल्ह्याला पण केलं.
बर, चौऱ्या एकूण ऐंशी कामं होती, त्यातल्या सहा कामं आपण जिल्ह्याला ठेवलेली आहेत आणि चौऱ्याहत्तर कामाचा इथे ड्रॉ आपण काढत आहोत. काढा. हा ड्रॉ सुरू आहे. या चौऱ्याहत्तर मजूर सहकारी संस्थांचा ड्रॉ पूर्ण झालेला आहे. त्याची यादी, त्याची यादी.
वीस काम राहिले.
का बरं राहिली?
त्याच्यामध्ये ऑलरेडी काही काही लोकांना इंटरेस्ट कमी आहे, एक दोन एक दोनच आहे.
काय झालं ते?
इंटरेस्ट इंटरेस्ट काउंट एक आणि दोनच आहे.
हम्म.
मग त्यातल्या चेक केलं तर आपल्याला तीन काम ऑलरेडी काय काय सोसायटी झालेले आहेत, त्यामध्ये ते लागू शकले नाही.
ज्या कामांनी ज्या मजूर सहकारी संस्थांनी यापूर्वी परत काही इंटरेस्ट दाखवला त्यांना ऑलरेडी दोन दोन तीन तीन कामं मिळालेली होती, त्यामुळं परत आपल्याकडं चौऱ्याहत्तर पैकी फक्त चोपन्नचा ड्रॉ निघालेला आहे. वीस कामं पुन्हा जिल्ह्याला जातील, बरोबर? येस.
तर जिल्ह्याचा एक सहा कामाचा.
आता जिल्ह्याचा चौऱ्याहत्तर मधले जी यापूर्वीची सहा कामं जी होती त्याचा ड्रॉ आपण आता काढत आहोत.
जिल्हा स्तरावरची या सहा कामांसाठी एकशे पंधरा रिस्पॉन्स आलेले आहेत, त्याचा ड्रॉ आपण काढू आता. हम्म. ह्या सहा कामांचा ड्रॉ राहिलेला आहे, झालेला आहे. मगाची जी वीस कामं आहेत ती कधी पूर्ण करणार तुम्ही?
शनिवारी.
लगेच घेऊन टाकायचं.
किती दिवसाचा पिरियड ठेवावा लागतो? तेवढंच ठेवा ना.
आता काय जिल्ह्यासाठी ठेवायचं ना फक्त.
नाही, जिल्ह्यासाठी नाही. हे जिल्ह्याला ठेवायचं आपण.
जिल्ह्यालाच जाणार ना.
ड्रॉ पूर्ण झालेला आहे. सगळ्यांचे अभिनंदन. आणि सात दिवसाच्या आत टेंडर प्रक्रिया म्हणजे कार्यादेश पूर्ततेच्या अनुषंगाने सगळे कागदपत्र सादर करा आणि काम इमिजिएटली चालू करा कार्यादेश मिळाल्यानंतर. धन्यवाद.